धनंजय मुंडे असं म्हणाले की मी कामासाठी त्यांना भेटलो. तुम्ही सत्तेमधले आहात, सत्तेमधला आमदाराचं काम जर होत नसेल राज्यामध्ये तर हे चिंताजनक नाहीये. सत्तेमधल्या आमदाराला कामांसाठी जर दिल्लीला येऊन माननीय होम मिनिस्टरांना भेटत असेल आणि होम मिनिस्टर आणि सहकार, तीच अमित भाईंकडे दोन विषय आहेत. होम मिनिस्ट्रीतलं ह्यांचं काय काम होम मिनिस्टरकडे? आरोप तर तुमच्यावरच झाले, मग तुम्ही कसं काय होम मिनिस्टरला भेटता? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की सहकारमधला असेल तर सहकारमधलं कुठलं काम आहे? मग तुमच्याच पक्षाचा मंत्री आहे ना, एमओ महाराष्ट्रामधला सहकार मंत्री कुणाच्या पक्षाचा आहे? धनंजय मुंडेंच्या पक्षाचा आहे, महाराष्ट्रामधला.
महाराष्ट्रातील सर.
तर महा जर सहकारचं काम असेल तर मग तुमचे सहकार मंत्री काय करतायत? तुमच्या आमदाराला कशाला यावं लागतंय दिल्लीला?
हे सांगली जिल्ह्यात
धनंजय मुंडे यांचं
धनंजय मुंडेच्या निमित्ताने टायमिंग
हा धनंजय
नाव येत आहे. काल
साधलं गेलं का?
मुंडे भेटून आ- गेले
अमित शहांना भेटले ते आणि आता त्यांना मंत्रीपद मिळणार, माणिकराव कोकाटे आउट आणि धनंजय मुंडे इन, असं पण
धनंजय मुंडेच्या निमित्ताने.
आणि त्यांच्या पक्षाचे
कोण
कुठे दिलेलं आहे.
नेते म्हणतात आम्हाला माहिती नाही.
कोण इन अँड आउट मला माहिती नाही, पण मला मी एक गोष्ट तुम्हाला खूप प्रांजळपणे कबूल करते की काल जेव्हा ते भेटले या देशाच्या गृहमंत्र्यांना, मला थोडंसं वाईट वाटलं. याचं कारण असं की ज्यांच्यावर इतक्या टोकाचे आरोप झालेले आहेत ते सिद्ध नाही झाले ते मी मान्य करते, पण आरोप तर झाले आणि ह्याच सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय कसा सरकार राजीनामा घेईल? आणि काल संतोष भाऊंना चाही मला मेसेज आला, मीही त्यांना फोन केला. संतोष भाऊ काल संतोष भाऊंचं सगळी फॅमिली ही अस्वस्थ होती काल. मी देशमुख कुटुंबांशीही बोलले, मी मुंडे कुटुंबांशीही बोलले आणि मला असं वाटलं की एक वर्ष झालं आणि तुम्हाला आठवत असेल की अजितदादा पवार जेव्हा बीडला गेले होते, एक वर्ष झालं संतोष भाऊंना गेल्यानंतर, तेव्हा त्यांची लेक काय म्हणली होती की दादा एक वर्ष झालं माझ्या वडिलांना जाऊन, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि अजितदादांनी तिला शब्द दिला होता, जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं होतं, की तू काळजी करू नकोस, तुझ्या वडिलांना आणि तुझ्या कुटुंबाला मी न्याय देईन. आणि ह्या पार्श्वभूमीवर मला खरं तर आश्चर्य वाटलं की अमितभाईंनीही त्यांना भेट कशी दिली, काय कारण झालं माहिती नाही. ते म्हणले विकासाचं काम. मला आश्चर्य वाटतं की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे दोन गोष्टी आहेत की ज्यांच्यावर आरोप झालेत, ज्यांच्यावर तुम्ही राजीनामा दिला तो एक मुद्दा, हा एक मुद्दा, त्याच्यामुळे मला दुःख वाटलं. आता शेवटी एक लोकशाही आहे, प्रत्येकाला कुणालाही भेटायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, पण ज्याच्यावर आरोप झालेले आहेत, संतोष भाऊची हत्याच्या मागच्या षडयंत्रात ज्यांचा राजीनामा तुमच्याच सरकारने गेला, अशा व्यक्तीला भेटणं हे किती योग्य अयोग्य आहे. आणि हे मी राजकीय म्हणत नाही, हे मत मन आहे, या मनातल्या गोष्टी आहेत. मी दुखावले गेले, मला वाईट वाटलं की अरे असं कसं झालं, ज्या अमित भाईंकडे आम्ही अधिकाराने न्याय मागायला गेलो संतोष देशमुखांसाठी, त्याच अमित भाईंनी आज जी वेळ धनंजय मुंडेंना दिली ती का दिली असावी, असं मनात खूप अस्वस्थ आणि दुःख आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, धनंजय मुंडे असं म्हणाले की मी कामासाठी त्यांना भेटलो. तुम्ही सत्तेमधले आहात, सत्तेमधला आमदाराचं काम जर होत नसेल राज्यामध्ये तर हे चिंताजनक नाहीये. सत्तेमधल्या आमदाराला कामांसाठी जर दिल्लीला येऊन माननीय होम मिनिस्टरांना भेटत असेल आणि होम मिनिस्टर आणि सहकार, तीच अमित भाईंकडे दोन विषय आहेत. होम मिनिस्ट्रीतलं यांचं काय काम होम मिनिस्टरकडे, आरोप तर तुमच्यावरच झाले, मग तुम्ही कसं काय होम मिनिस्टरला भेटता? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की सहकारमधला असेल तर सहकारमधलं कुठलं काम आहे? मग तुमच्याच पक्षाचा मंत्री आहे ना, एमओ महाराष्ट्रामधला सहकार मंत्री कुणाच्या पक्षाचा आहे?
भाजप आणि महायुतीचे.
धनंजय मुंडेंच्या पक्षाचा आहे महाराष्ट्रामधला.
महाराष्ट्रातील सर.
तर महा जर सहकारचं काम असेल तर मग तुमचे सहकार मंत्री काय करतायत? तुमच्या आमदाराला कशाला यावं लागतंय दिल्लीला? मग तुमचा सहकार मंत्री काय करतोय महाराष्ट्रात? आणि होम मिनिस्ट्रीचं काम असेल तर हे चिंताजनक आहे, कारण का होम मिनिस्ट्रीनीच वाल्मिक कराडला अटक केलेली आहे, वाल्मिक कराडनीच षडयंत्र केले आणि त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती कोण होती? संतोष भाऊंचा खून झाला तेव्हा कुठल्या नेत्याचे फोन आले हे मी म्हणत नाहीये, तुमच्या चॅनलवर आणि माननीय मुख्यमंत्र्यांनीच सगळ्यांना सांगितलेलं आहे. उज्ज्वल निकमांचे आग्रह होता, त्यांनी केस केले, ते व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. अस्वस्थ म्हणजे इतकी माणुसकी नाहीये का, एवढा गलिच्छ गोष्टी कृती संतोष भाऊच्या हत्येच्या वेळी झाली. आणि मी तुम्हाला शब्द देते, काल मी संतोष भाऊंच्या कुटुंबालाही सांगितलं, ही लढाई तुमची एकट्याची नाही ना महादेव मुंडेंच्या कुटुंबाची लढाई आहे ना संतोष भाऊंच्या कुठे, ही सगळी आपली सगळ्यांची. आणि हे कधीतरी राजकारण बाजूला ठेवून ही लढाई माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी केली पाहिजे. आणि मी सगळ्या मीडियाच्या लोकांचे मनपूर्वक जाहीर आभार मानते की या दोन्ही मुंडे केसमध्ये आणि देशमुख केसमध्ये तुम्ही सगळ्यांनी सातत्य ठेवलं आणि त्याच्यामुळेही खूप मोठा इम्पॅक्ट झालाय. आता हमारी बारी आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य केले, आता आमची बारी आहे. आम्ही आता ही लढाई महादेव मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे आणि संतोष भाऊंनाही न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
काही पक्षाचे दोन नेते आहेत.
नाही, या प्रक या प्रकरणात एक आरोपी अजूनही फरारच आहे.
पक्षाचे अजित पवारांच्या पक्षाचे दोन नेते आहेत, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. सुनील तटकरे म्हणतात धनंजय मुंडे दिल्लीत आल्याचं मला माहीतच नाहीये. प्रफुल्ल पटेल सांगतायत मला त्यांचा फोन आलेला होता. म्हणजे प्रदेशाध्यक्षांना अंधारात ठेवून ते दिल्लीत आले होते का, अशी
आता
आणि असंही.
काही.
येऊन भेटून नंतर
आता ह्याचं उत्तर मी कसं देणार? आता त्यांना द्यावं लागेल.
पण असंही सांगितलं जात आहे,
मला का मी दिवसभर काल न्यूक्लिअर बिल होतं, त्याच्यानंतर जी राम जी बिल होतं, मी पार्लमेंटमध्येच होते, माझा तर फोन बंदच होता कारण का मी दिवसभर आतच होते. एवढी दोन महत्वाची बिलं काल पार्लमेंटमध्ये पास झाली.
पण महत्वाचं असं सांगितलं जात आहे की त्यांची भेट ही राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्यानेच करून दिली, ते देखील त्यावेळेस सोबत होते.
परली वैद्यनाथ स्थित
फोटो फक्त सुनील तटकरे, हे धनंजय मुंडे आणि अमित शहा यांचा आला.
अमित शहा.
नाही, मला माहिती, मला कसं माहिती असेल, मी कामात पार्लमेंटमध्ये व्यस्त होते.
ताई, सांगली जिल्ह्यामध्ये
धनंजय मुंडे यांनी ट्विट करून हे सांगितलं मॅम की परली वैद्यनाथ स्थित प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाचा केंद्र सरकारमध्ये समावेश व्हावा.
आणि ही आमची पूर्व आणि
प्रसाद प्रसाद योजनेत
प्रसाद.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, त्यांना तो
पूर्व पूर्वनियोजित ही भेट होती.
पर्यटन खात्याचा विषय.
त्यांना अधिकार आहे ना. हे बघा, एका शेवटी एका लोकशाहीमध्ये भेटायला आम्हाला दुःख झालं. आम्ही काही प्रश्न विचारत नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाला भेटायचा अधिकार आहे. पण या पार्श्वभूमीवर माझ्या अमितभाई शहांकडून जास्त अपेक्षा होत्या, कारण का बॅकग्राऊंड असं आहे. बॅकग्राऊंडमुळे मला वाईट वाटलं. अधिकार का आम्ही कोण विचारणार, देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांना सगळंच माहिती आहे, आपण कोण सांगणार त्यांना. पण एक अपेक्षा, ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, अपेक्षा ठेवतो, त्या माणसाने आपला थोडासा अपेक्षा भंग झाला तर वाईट वाटतं. आणि वाईट मला वाटतं कारण संतोष भाऊंच्या फॅमिलीचं दुःख हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. महादेव कुटुंब ज्याच्यातून भरडलं गेलंय, त्या तीन लेकरं घेऊन ती आई फिरत राहते. हो काय म्हणजे इतका अन्याय त्या कुटुंबावर झालेला आहे, त्याच्यामुळे दुःख, म्हणून मन चुकतं,
नाही ताई, ताई ताई या निमित्ताने जर बघितलं आपण तर मुंडे ह्या संशयित आरोपी आहे, त्यांच्या संदर्भात खूप चर्चा आहे आणि ते लोकशाहीच्या मंदिरामध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतात.
म्हणूनच अस्वस्थ आणि दुःख वाटलं ना आम्हाला. कारण का म्हणून ह्याचंच वाईट वाटतं, कारण का त्याच मंदिरामध्ये त्याच अमित भाईंनी मला न्याय दिलेला आहे जेव्हा मी मागितला तेव्हा. आणि मी जरी विरोधात असले तरी ह्या विषयामध्ये मी कधी राजकारण आणलं नाही आणि आणणारही नाही. कधीतरी माणुसकी दाखवली पाहिजे आपण सगळ्यांनीच, आणि त्याची सुरुवात आम्ही केली पाहिजे.